काय गोष्टी आवडत नव्हत्या. जोपर्यंत सावित्रीबाईचा फोटो येत नाही तोपर्यंत कार्यक्रम होणार नाही. लक्षात ठेवा, कारण मी त्याचा साक्षीदार आहे. तर परत सातारा सांगतो मी, त्यामुळे साहेब संध्याकाळ जर सांगत बसलो तर पुरणार नाही वेळ. आणि वेळ यावेळी मी परत जाधव परिवारातर्फे आणि भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा बुलढाणा समता दलाचा लेफ्टनंट कर्नल, माजी सामने बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक अशा प्रकारे माझी शेवटची श्रद्धांजली आदर.
आता सरनद सरनद आता होणार आहे, परंतु या यादीमध्ये या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष मिलिंद भाऊ वानखेडे, या ठिकाणी शाहीर सीताराम जाधव, शाहीर किशोर जाधव, शाहीर भास्कर जाधव, ॲडव्होकेट विनकर सर, त्याचप्रमाणे या ठिकाणी एन एल खंडारे जिल्हा अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा, त्याचप्रमाणे या ठिकाणी नारायणराव जाधव साहेब साहित्यिक यांचा सुद्धा मेसेज आलेला आहे आणि हे नावं घेणं आवश्यक आहे म्हणून या ठिकाणी यादीतील फक्त नावं घेतो, काहींचे सुटले असतील. या ठिकाणी विजयभाऊ काळे सुद्धा या ठिकाणी त्यांचं नाव यादीत आहे, अनेक जणांचं नाव यादीत आहे, परंतु जे काही सुटले असतील या कार्यक्रमाचा जे मी संचालन करतो, संचालक म्हणून या नात्याने मी माफी मागतो सर्वांची. यानंतर वाकाजी दाभाडे काका यांची या जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी शोकसभा होणार आहे, त्या शोकसभेला येऊन आपण त्या ठिकाणी सुद्धा श्रद्धांजली अर्पण करावी. काकांचं कार्य सीमित नाही, काका काय एका कुटुंबापुरते मर्यादित नव्हते, काका एका नात्यापुरते मर्यादित नव्हते, काका हे समाजाचे नातेवाईक होते. आणि म्हणून प्रत्येक समाजात काम करणारा कार्यकर्ता नेता हा एका कुटुंबापुरता मर्यादित नसतो, तो समाजाचा असतो. आणि ही खऱ्या अर्थाने ही समाजाची संपत्ती आहे, ही सर्व तुमची आमची संपत्ती म्हणजे वाकाची दाभाडे काका आहेत. आणि यांच्या शोकसभेमध्ये आपण येऊन त्या ठिकाणी आपली श्रद्धांजली पुन्हा पुढच्या कार्यक्रमात अर्पण करावी अशी सर्वांना विनंती करतो. यानंतर वंदनीय भंते सर्वांच्या गाथा.
सर्वांनी हात जोडा. आपण शेवटी सरळ घेऊन शरीर झालं की बाबाची प्रतिमा आहे, आता शिवराज पुष्प आहेत, अर्पण करा, पूजा करणार. मात्र दिवंगत झालेले वाका दाभाडे साहेब या बाबाचे शब्द तुमच्यापर्यंत विषित करतो. विषय खेद होतो म्हणा, खेद होतो म्हणा, खेद होतो म्हणा, असता धम्मकार्य तिथे कुणीच दिसेना. बाबा शब्द आहे ते. खेद होतो म्हणा, खेद होतो म्हणा, असता धम्मकार्य तिथे कुणीच दिसेना, असता नाच गाणी तिथे जागा मिळेना, दुराचार्य करती तिथे पैसा पुरेना, धम्मकार्यासाठी कुणी पैसा देईना, भिक्खू म्हणतील काय याचा अर्थ कळेना म्हणतो. म्हणून वाका दाभाडे बाबा म्हणते मी भीमाच्या पुण्याने झालो शहाणा, झालो शहाणा, झालो शहाणा.
जय भीम म्हणा, जय भीम म्हणा. म्हणून शेवटची एकच याचना करतो, एकच बुद्धाचरणी याचना करतो. आणि महाबोधी विद्यार या घरामध्ये वाका दाभाडे साहेब हे बाबा जसे धम्मपीठावर बोलण्यासाठी कशी उभे राहत हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. म्हणून त्या ठिकाणी धम्मपीठ तयार करायचं आहे. ज्या ज्या धनवान लोकांना, प्रियसज्जनांना बाबाच्या धम्मपीठासाठी दान द्यायचं असेल त्यांना मी बुद्धाच्या चरणकमलाची याचना करतो. त्या सर्व सज्जनांनी वाका बाबा दाभाडे साहेब हे धम्म कार्यासाठी जसं भाषण दे त्यासाठी धम्मपीठ तयार करायचं आहे. आणि ज्यांना ज्यांना दान द्यायचं असेल त्यांनी शब्दरूपाने किंवा आर्थिक रूपाने, शब्दरूपाने नाही, आर्थिकच नाही, शब्द काही कामाचे नाहीत.